इकडे पलटी करून घेऊ मस्त एक साईडनी तयार झाला. बघा, इकडे फ्राय झाले. जिऱ्याचा स्मेल जबरदस्त होतो ना, एक नंबर ना. मित्रांनो, जेवायला जबरदस्त झालाय, सॉलिड एकदम. मस्त वाटते रे चहा प्यायला. थंड वातावरण एकदम आहे अजून, एवढा ऊन आलाय तरी. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवसांनी आपण कैलास आहे आपल्या बघा सोबत, बरेच दिवसांनी, कमीत कमी 15 ते 20 जास्त ना, कमीत कमी महिना जास्त झाला असेल ना कैलास नव्हता सोबत.
हो.
आणि मेन म्हणजे काय असं माहिती आहे, आता 15-20 दिवस अगोदर कबड्डीच्या स्पर्धा होत्या आणि त्या तिथून तो पडलेला वरून, स्टेजवरून खाली पडलेला आणि पाय आहे ना पूर्ण फ्रॅक्चर झालेला त्याचा. त्याच्यामुळं 15 एक दिवस अजून तो घरीच बसून आहे आणि घरी बसून पण कंटाळला आहे. तर मुलं आज कैलासला घेऊन जाऊ कॅम्पिंगला, जरा त्याला पण बरं वाटेल ना कैलास.
हो.
तर आज बरेच दिवसांनी आपण चालू आहे कॅम्पिंगसाठी आणि जवळपास करू आपण कैलासच्या घरापासून, कारण त्याला चालताना नाही येत, फक्त नंगडी घेत चालतो फक्त. तर बघू आज काहीतरी भन्नाट अशी रेसिपी बनवू आणि कुकिंग मस्त असणार आहे आपली. आणि बघू पारे वगैरे आणले, जर अशीच बिलं वगैरे भेटली तर खेकडे पण बघू, कारण नदीच्या किनारी लावले तर पहिले खेकडे वगैरे पकडायचं असं मन होतं लगेच, नाही कैलास?
हो.
तर बरेच दिवसांनी आपण कैलासला बाहेर काढू घराच्या बाहेर, कारण बरेच दिवस तो घरीच आहे आणि कंटाळला पण असेल भरपूर, नाही कैलास?
हो, भरपूर कंटाळा आला.
तर चला, कंटाळा आला असेल तर चला जाऊया मस्त इकडून जवळपास कॅम्पिंगला जाऊ, मजा येणार आज. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. बाहेर
इकडे
दे बॅग दे माझ्याकडे. काटे बिटे आहेत.
माती पडून त्याच्यात तरी पण अजून भरपूर खोल आहे.
अरे होतं इथून.
हो.
तुझा ट्रॅप आणला असता तर ट्रॅप पलगायला मस्त होतं इथे टाकायला.
खड्डा हा. तिकडे ती पोरं आंघोळ करतात ना, तर तिकडे मच्छी थांबत नाही, सर्व ह्याच खड्ड्यात येतात.
तर तिथं मोठी मोठी मच्छी आहे त्या साईडला.
आपल्याकडे जायला पाहिजे होता हो.
झाला पाहिजे. असला बसायला देऊ जागा, कारण त्याला बसताना नाही येत व्यवस्थित. भरपूर लागला पायाला. ठीक आहे, बस. ओके, आरामात.
ओके,
तर पोचलोय फायनली आपल्या जागेवरती. आणि कैलासचा वरती गाव आहे, खालच्या साईडलाच आपण कॅम्पिंग केलं इकडे गावाच्या एकदम खाली. आणि इकडेच आहे बाजूला नदी, बघा हे नदी आहे बाजूला, त्या नदीच्या वरच्या साईडला आपण टेंट लावलाय. तर बरेच दिवसांनी आहे ना कैलासला आज बाहेर घेऊन आलोय. तर कसं वाटतंय कैलास?
खूप छान वाटतंय.
कारण भरपूर दिवस तो घरातच होता, कमीत कमी 15 ते 20 दिवस घराच्या बाहेर नव्हता पडला,
भरपूर कंटाळलेलो.
कंटाळलेला तो पण भरपूर घरीच. म्हणजे पाय त्याचा पूर्ण सुजलाय, बघा किती सुजलाय, भरपूर सुजलाय.
सुकलाय भरपूर.
तर बघू आपण शुक्रवारी जाऊ दवाखान्यामध्ये आणि एक्सरे वगैरे काढून बघू काय हाय झालाय तो नक्की पायाला. नाही नुसताच असं मलून वगैरे नाही फायदा.
हो, नाही फायदा काय.
तर कैलासला बरेच दिवसांनी म्हणजे बाहेर घेऊन आलो, ते कसं वाटतंय? मस्त ना,
आज खूप आनंद वाटतंय मला. आज तुझ्यासोबत आलो, बरेच दिवसांनी मला कॅम्पिंगला घेऊन आलास म्हणून आज जामच मजा वाटते मला पण.
मजा वाटते. बरेच दिवसांनी आलो कॅम्पिंगला.
आज बाहेर पडलो घराच्या,
तर घराच्या बाहेर पडला कमीत कमी 15 ते 20 दिवसांनी, तर मजा येणार आहे.
नाही तर बारके बारके पोरांसोबत असा गप्पा गोष्टी करत होतो घरातच बसून. आज बरेच दिवसांनी तू बोललास कॅम्पिंग करायची म्हणून आलो.
हो असा टाकतो तुम्ही ना. ही बघ जाम मोठी आहे दगड, ह्या दोन बरोबर होत्या लेवलने. बोरीचा झाड आहे इकडं, मस्त बोरं वगैरे भरपूर आलेत, पण अजून आहे ना बोरं भरपूर कच्चे आहेत ना कैलास, त्याला पिकायला भरपूर टाइम, अजून 15-20 दिवस जातील, 15-20 दिवस जातील ना.
हो, अजून हो जास्त. हो, अजून थंडीचाच सीझन चालू आहे ना.
भरपूरच बोरं होती त्याच्यावरती. फाटी घेऊन येतो मी, फाटी.
हो, फाटी घेऊन ये. फाटी लागतील आपल्याला, नाही तर संध्याकाळ होईल.
इकडं आपण सगळं साहित्य काढून घेऊ. आपला जो बनवायचा वगैरे आहे तो एक साईडला ठेवू. रायफल वगैरे सगळं आणलाय साहित्य. इकडे आपली चादर नेहमीची. ओके. गरम टोपी आणले, थंडी राहील भरपूर. तर मच्छी आहे ना मस्तपैकी आपण तिकडे साफ करून घेऊ. पाणी आहे जवळच, तर मस्तपैकी धुवून वगैरे घेऊया. इकडे आपण मच्छी मस्तपैकी सुरमई आणि एक बांगड्याचा बांगडा एक मस्तपैकी धुवून घेऊ याला. ओके. मासे बघा लगेच किती येते तिथं. तर हे बघा मस्तपैकी आपण दोघांना मस्त 3 पीस आपले सुरमईचे आहेत आणि 2 बांगड्याचे आहेत. तर चला बनवूया. कैलास तिकडं चूल पेटवतोय, तोपर्यंत आपण मस्तपैकी मच्छी आणली, तिला मसाला वगैरे लावून घेऊ, मस्त मॅरिनेट करून घेऊ. तर मस्तपैकी मसाला वगैरे लावून घेऊया. तोपर्यंत तिकडे दिसतो मस्तपैकी पेटते. इकडं मस्तपैकी आपण लिंबू पिलून घेऊ आणि लिंबूला रस बघा काय भारी आहे. <laughs> कमीत कमी पूर्ण एक लिंबू पिलला त्याच्यावरती, लिंबूचा पाणी साडलं त्याच्यात. हा बघ,
गावठी आहे लिंबू, मस्त आहे ना?
गावठी आहे,
मस्त आहे लिंबू, खूप रस आहे त्याला.
रस भरपूर आहे.
आपल्या बाजारात नाही तेवढे खास येत लिंबू.
नाही, हे एक जबरदस्त आहे, गावठी आहे. मस्त टाकू, हळद टाकू त्याच्यावरती. इकडे घेऊ मस्तपैकी आपण मसाला आणि एकदम तिखट मसाला, आपला घरगुती मसाला, त्याच्यामुळे एकदम मस्त वाटेल. मस्त घेतला आपण फिश तंदुरी मसाला, तो पण थोडा मिक्स करू आपण. इकडे टाकू त्याच्यावरती मस्त मीठ. बागड्याला थोडे आहे ना आपण इकडे कटिंग मारून घेऊ, त्याच्यामध्ये पण मसाला एकदम परफेक्ट शिरल. असं मॅरिनेट करून आहे ना 5 मिनिटं ठेवू असंच. इकडे आपण लसूण आहे ना मस्त की बारीक करून घेऊ.
आणि इथे आपण टेंट लावला ना, इथे सगळी माणसं आहेत ना येऊन जाऊन आहेत, कारण वरच्या साईडला कैलासचं गाव आहे, त्याच गावातली माणसं आहेत ना इकडं. मुलं बारके येत आहेत, कारण इथे पोहण्यासाठी वगैरे, कारण संध्याकाळचा टाईम आहे आणि आंघोळी करायला वगैरे इकडे येतात. तर तिकडे आलेत बघा पलीकडं, आता इकडे आंघोळी वगैरे करतील, नंतर जातील. आणि वरच्या साईडला इकडे टेंट आहे, भारी वाटतोय असा, म्हणजे पहिल्यांदा असा जंगल सोडून आपण इकडे अशी कॅम्पिंग केली, एकदम भन्नाट वाटतं इकडे हा. नाही कायला?
हो, खूप छान वाटते. माया तिकडे मग दोन तीन गोला त्या मारून जा ये.
दोन्हीला दाबता.
नको.
आणि इकडे एक बाबू आलाय. भाऊ, तुझं नाव काय?
राज.
राज, म्हणजे मागच्या टायमाला होतास ना आपल्यासोबत, मच्छी पकडायला होता मागच्या टायमाला, कैलासच्याच गावातला आहे. हे व्हिडिओ बघतोस, व्हिडिओ बघतोस काय?
हो.
कसे असतात?
मस्त, छान.
आवडतात?
हो.
तर हा पण आपला सबस्क्रायबर आहे, व्हिडिओ वगैरे बघत असतो, दिनेश दाचा मुलगा. आणि इकडे बघा चिखल्या काढायला आलेत पोरं लहान लहान, मगाशी पण बरीच पोरं होती तिथं. तर चला मस्त आहे ना, इकडे आपण ठेवलाय तवा, मगासपासून आहे ना गॅसवरचाच होता, पूर्ण गरम झालाय. मस्तपैकी ऑइल टाकलाय आपण. बागडा सुरमई. आज आपण इकडे कॅम्पिंग केले आणि इकडे बघा लहान लहान पोरं आले तिकडं, म्हणजे ही करायला आलेली, बैल हे करायला, तर ते इकडे बघायला आले काय चालू आहे इकडे म्हणून. इकडे पलटी करून घेऊ मस्तपैकी, एक साईडून तयार झालाय. जबरदस्त. कुठले तुम्ही?
दोडकुल्यातले.
दोडकुल्यातले. ह्याला ओळखतो मी, बऱ्याच वेळा बॉटलमधून बोईट पकडायचे म्हणजे असतो तिथे आपण सोबत. त्याला आता गेल्या वर्षी भरपूर टाईम आपल्यासोबत होता बोईट पकडायला. ह्या टायमाला नाही गेला?
नाही.
का?
खारा पाणी झालं नदीला.
हो काय तेव्हा. तरी पोरं आलेत मजगावरून ह्या साईडला, तिकडे बैल आहेत धुत आहेत, त्यांच्यासोबत आलेत. ओके ना कैलास?
हो.
चला मस्त इकडे फ्राय झालेत. आणि इकडे दादा आलाय, म्हणजे आपल्या व्हिडिओ बघत असतो, स्वप्नील दादा. तर बरेच दिवसां म्हणजे रोज बोलायचं की कॅम्पिंगला ये, म्हणजे घेऊन चल, तर एक दिवशी जाऊ नक्की दादा. कशा असतात व्हिडिओ?
100% व्हिडिओ छान असतो त्याच्या, पहा, सबस्क्राईब करा.
हां.
बोल रघु.
तर चला इकडेच आपण जवळपासच कॅम्पिंग केले. इकडे सगळीच आपल्याला माणसं बघायला भेटते, तिकडची लय मजा वाटते, कारण जंगल सोडून आज आपण इकडे आलोय कैलासच्या गावी. तर चला पटकन आपली मच्छी इकडे झाली आहे, आता खाऊनच जा.
100% जेवूनच जाणार आता.
हा हा, मग जेवूनच जा मस्तपैकी.
<laughs>
अजून राईस वगैरे बनवायचं बाकी आहे. तर फायनली इकडे बघा मस्तपैकी मच्छी तयार झाली. हा कैलास, जबरदस्त.
हो.
आणि स्मेल सुटलाय ना, एक नंबर स्मेल सुटलाय. इकडे थांबलाय आपल्यासोबत बाबू, तर तो आता जेवूनच जाईल मला वाटतंय ना, जेवूनच जा मग. नाही कैलास? आहेत आपल्याला बघ भरपूर आहे मच्छी, पुरल बरोबर आपल्याला. इकडे ठेवू मस्त आपण भात चुलीवरती, जिरा राईस बनवू ना, मस्त होईल ना. एवढी थंडी वाटते तरी बघ पोरं पावतायत. ते बघा आपले सबस्क्रायबरच आहेत, तिकडे बैल घेऊन आलेत. जिरा राईसला आहे ना तूप वगैरे लागतो, तर जिरा राईस मस्तपैकी होतो. तर आपण इकडं ऑइलच घेतलाय, ऑइलमध्ये पण चांगलं होतं. गॅस नाही आहे स्लो करायला, इस्तो चांगलीच चालू आहे खाली, ते मजा असते. म्हणून आम्ही नेक्स्ट टाइम पण अगोदर पण जिरा राईस बनवलेला, तर माझा जिरा राईस एकदम फेवरेट. आता कैलासचा बहुतेक फेवरेटच झाला आहे <laughs> जिरा राईस. जिऱ्याचा स्मेल जबरदस्त वाटतो ना.
हो.
फायनली मित्रांनो आपला इकडे जिरा राईस एकदम ओके झालाय. थोडं पण त्यात मीठ टाकलंय आपण आणि वरती कोथिंबीर टाकले, जबरदस्त ना कैलास.
हो.
आणि नंतर आहे ना इस्तवरती परत ठेवू आपण, नंतर जेवायचं ना तेव्हा. मस्त बघा संध्या आली आणि कुवाकऱ्यांचा भरपूर आवाज आहे ना, कोकऱ्या बोलतात आमच्या इकडं कुवाकऱ्या, त्यांचा आवाज बघा.
चला तर मित्रांनो, झाली संध्याकाळ. आपण मस्त इकडे टॉर्च वगैरे लावले आणि इथं शेकोटी मस्त चालू आहे, कारण थंडी भरपूर आता लागेल नाही कैलास?
हो.
तर मस्तपैकी शेकोटी चालू आहे इकडे. आणि आता पक्षी बघा इकडे यायला लागलेत बसायला इकडे. हा एक टॉर्च इथं होती ना कुठेतरी.
ते बघ दिसतंय किती मस्त.
दिसते.
इथं हा ते बघ.
हा, हे बघा इथं कुठेतरी बसले. चला, बसू द्या त्यांना शांत, आपलं काम आपण इकडे करू.
बसायला.
चला तोपर्यंत मस्त थोडा आराम करू. <laughs> बाहेर जाऊ मगासपासून जेवण वगैरे बनवत परत भरपूर टाईम. आता बरं वाटतंय जरा नाही?
हो.
पण आतमध्ये थंडी नाही जाणवत एवढंही काय नाही. तर बघू कैलासचा पाय लवकरच बरा होऊ दे, मग आपण अशा चांगल्या चांगल्या व्हिडिओ बनवत राहू ना कैलास.
हो.
अजून किती दिवस जातात काय माहिती नाही. आपण जाऊ आपण परवा दवाखान्यामध्ये घेऊन. त्या पायाला नक्की काय झालंय ना तो समजत नाही. पूर्ण फ्रॅक्चर झाला ना काहीतरी.
हो.
बाहेरचा व्ह्यू बघा, जबरदस्त वाटतो इकडचा, एकच नंबर. कालोखेला आता अर्ध्या तासात बहुतेक. अजून भूक वगैरे भूक लागली तर सांगा कैलास, मी जेवूनच घेऊ. कारण दुपारी पण आपण जेवलो वगैरे नाही, कैलास पण जेवायला थांबला नाही. म्हणजे पण दुपारी 12 वाजल्यापासून बाहेरच फिरतोय, म्हणजे दुपारचं जेवण पण नाही झालं आहे. तर ह्या टायमाला लवकरच जेवण आहे कैलास, कारण आम्ही मार्केटमधनं वगैरे जाऊन येईपर्यंत भरपूर टाईम झाला आणि काही खाल्ला नव्हता.
हो.
तर 8 वाजेपर्यंत जेवून घेऊ नये. तर आता वाजलेत बहुतेक 6:45 वाजायला आलेत, अजून 1 तास वाट बघू. जिरा राईस आहे मस्त, मस्तपैकी खाऊन घेऊ. आणि जिरा राईस असा सुकाच खायला भारी वाटतो नाही? तुला लागेल तेवढा घेऊ खायला, मला लागेल तेवढा सुद्धा घेतो, नंतर भूक लागली तर खाईन परत. पहिलं मस्त जेवून घेऊया. सुरमई.
मी पहिला घेतो बांगडा.
या मित्रांनो जेवायला. चल सुरमई घे.
एक नंबर ना मित्रांनो, जेवायला जबरदस्त झालाय, सॉलिड एकदम. छान काढलास, कसा आलाय?
एक नंबर. भरपूर दिवसांनी खातोय जिरा राईस.
जिरा राईस.
कोणाची कटकट नाही, काय नाही, आरामात एकदम जेवायचा.
पण बाहेर जेवायची एक वेगळीच मजा असते ना या जेवायला.
एक शेतावरती मजा.
बघा, तर मस्त आहे ना सुरमई, एकच नंबर फ्राय झालेली, जबरदस्त. एक सुरमई घे, बागडा घेतला. अजून आहेत तीन आपले, तुलाच खायचे ते.
बागडा एक नंबर.
या मित्रांनो जेवायला. कैलास एक सुरमई, हे पण तुलाच खायचे आहे, बागडा मी खाईन. जबरदस्त ना झाले.
एक नंबर.
चला, थंडी लागते ना मित्रांनो, भरपूरच थंडीने.
हो.
कायच्या काय थंडी पडली, म्हणजे टेंटच्या बाहेर आलो ना की थंडी चालूच. ही ओली आहे ती.
हो, टाक ती पेटतील.
ही पेटवतो. कसली गार हवा सुटली बघ एकदम नदी किनारी, जबरदस्त गार हवा, मस्त वाटते रे एकदम. चांगलीच झाली पेट, जबरदस्त पेट धरते. हळद आहे वाटतं काय खाली? हळद आहे वाटतं खाली.
हालत.
आता हळदी लग्न चालू.
10 वाजले ना.
आवाज येतोय बघ, बायका हळद लावतायत, ते उठणं बोलतायत, काय हळदीची गाणी बोलतायत.
हाल. हो.
चला कायला झोपायचा,
झोपायचा 10 वाजले.
झोपूया लवकरच. हा
मी येवाला झोपलो असता 9 वाजता, पण आज <laughs> नाईट कॅम्पिंग आहे म्हणून आज 10 वाजता झोपतोय.
<laughs> आज लेट, अजून बसलाय तिथं. मस्त शेकोट वगैरे घेतली, झोपायचा प्लॅन करूया मस्तपैकी, झोपूया. भरपूर आहे ना बाहेर आहे ना, गार एकदम झालाय पूर्ण, गारवा आहे एकदम. ये
दव पण पडतं इथं.
दव पण पडतोय भरपूर.
हे लावून घ्यायचं ना नंतर घेशील ना लावून तू?
लावून घे. तो हो, नंतर घेईन मी तो. हा, तो लाव फक्त. हा तो हो, तो लावून परत आपल्याला जायलाच लागेल बाहेर.
हा लावून घेऊ.
बस बस, तेवढं जास्त नको. बस बस,
बस ना, एवढा बस. हा नंतर लावशील ना?
नंतर बाहेर. हो, तो लावेन मी.
ठीक आहे.
आपल्याला अजून 2-3 माझ्या तर फेऱ्या होतात मध्ये मध्ये.
शेकोटीला रात्री फाटे आण तू,
हो, मी आणून ठेवतो फाटी.
तेवढं आपल्याला झोप नाही लागणार.
नाही, झोप नाही लागणार. कैलास आहे ना, कैलास कैलास लवकर झोपतो घरी आणि कॅम्पिंगला वगैरे का गेलो तर भरपूर लेट झोपतो, कारण बाहेर गेलो कुठेतरी लवकर झोप वगैरे येत नाही, मजा वाटते.
मी लवकर मजा, मला तर आज खूपच मजा वाटले.
तर चला मित्रांनो झोपूया. हो, आज भरपूर दिवसांनी कैलास आलाय, त्याच्यामुळे त्याला भरपूरच मजा वाटले. तर चला मित्रांनो झोपूया, उद्या सकाळी उठू आपण. डेंजर एकदम, कसली थंडी पडली बापरे, डेंजर एकदम थंडी. ट्रेनमध्ये होतो तोपर्यंत काय वाटलं नाही, पण ट्रेनच्या बाहेर आलो ना बेकार थंडी आहे.
बाहेर एकदम जामच.
म्हणजे आता आहे ना सूर्य पण वरती आलाय, तरी पण थंडी बघा किती लागते, बेकार थंडी आहे. ट्रेनमध्ये काय नाही वाटत रे, पण अजिबात थंडी नाही वाटत.
हो, पूर्ण पॅक होतय ना तो.
बाहेर भरपूर थंडी, तर मस्त अशा थंडीतून आहे ना चहा बनवून घेऊया,
जंगलात करायला पाहिजे नाईट कॅम्पिंग. <laughs> नदीला नको आता.
मजा वाटेल. नदीला बापरे थंडी लागते, आय्या आया बेकार थंडी. आणि निस्पाट एकदम थंडी, म्हणजे बेकार थंडी पडले सकाळच. ट्रेनमध्ये होतो तेव्हा काय वाटलं नाही, पण ट्रेनच्या बाहेर आलो ना तशी थंडी लागायला लागली भरपूर. आणि आपण भरपूर खालच्या साईडला आहोत, त्याच्यामुळं सूर्य बघा किती वरती आलाय. आणि आमच्या गावात असतो ना तर अजून सूर्य दिसला पण नसता आपल्याला. म्हणजे आत्ता वाजतायत काहीतरी, किती वाजले असतील अंदाज?
7 वाजले असते.
7 वाजले असतील आता. आणि 7 वाजता सूर्य इकडे बघा खालच्या साईडला आपल्याला बरोबर दिसतोय, पण आमच्या गावातून अजूनपर्यंत सूर्य दिसला नसता. बरं वाटतंय रे एकदम. बघूया गॅस जर पेटली तर आपण मस्त की चाय बनवूया. हाय हाय थोडीफार.
चाय गरम गरम. या मित्रांनो चहा प्यायला. मस्त वाटते रे चहा प्यायला. थंड वातावरण एकदम आहे अजून, एवढा ऊन आलाय तरी.
त्याच्यात वारा पण सुटतोय ना, हवा येते त्यामुळं.
हवा येते गार. या चहा प्यायला घेऊ पटापट. तर चला मित्रांनो, पटापट आपण टेंट वगैरे पण काढून घेतलाय. मजा आली, कालपासून आपण इथं राहिलो, एकदम भारी मजा आली. म्हणजे आपल्या जंगलातली फील इकडची एक वेगळी, पण ह्या साईडला कॅम्पिंग करायला भरपूरच मजा आली नाही रात्री.
हो.
आणि सकाळी थंडी पडली ना बापरे भरपूरच, म्हणजे आत्ता पण एवढी लागते ना निस्पात थंडी. म्हणजे 2 दिवस काल आणि आज नाही, म्हणजे परवा एवढी थंडी नव्हती पण काल आणि आज एकदम डेंजर थंडी आहे.
हवा येते.
तर चला मित्रांनो, भरपूर उजाडला आणि मजा आली कॅम्पिंगला. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर कैलासला पण मस्त वाटला, म्हणजे बरेच दिवसांनी बाहेर तो आला, भरपूर खुश झाला तो पण, नाही कैलास?
हो.
तर चला मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.